श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी आज शिवतेजनगर पिंपरी चिंचवड श्री स्वामी समर्थ मंदिर इथून बोलत आहे आणि माझे नाव विद्या विकास पाटील आहे. मी स तळवले सरांचा जेव्हा यूट्यूबवर चॅनल बघितला आणि त्याच्यावरून जे अनुभव ऐकले त्याच्यावरून त्याच्यावरूनच मी माझ्या मम्मीसाठी सेवा करण्यासाठी त्यांच्याजवळ फोन केला होता. त्याने फोन उचलून मला सांगितलं, म्हणजे त्यांना मी हाताचे फोटो वगैरे दाखवले तेव्हा, तर त्याने हाताचे फोटो बघून सांगितलं होतं की त्याने हाताचे फोटो बघून तेव्हा सांगितलं होत होतं की ते सत्तावीस नक्षत्र वनस्पतीची जी पावडर मिळते ती घ्या आणि त्याने आंघोळ करा. तिच्या अंगावर भरपूर म्हणजे याच्यासारखे चट्टे उठले होते, ते जवळजवळ दोन वर्ष जात नव्हते. आणि स सरांनी सांगितल्याप्रमाणे मी ते पावडर सहा महिन्याच्या नंतर घेतली आणि ते त्याने आंघोळ घातल्यावर जो फरक तिला औषधाने सुद्धा पडत नव्हता तो पडला आणि आज जवळजवळ सत्तर टक्के म्हणजे तिला फरक पडलेला आहे त्या सत्तावीस नक्षत्र वनस्पतीच्या औषधाने. आणि आता म्हणजे जे औषध गोळ्या वगैरे खाते त्याच्यातूनही तिला बरं वाटत आहे. तर स तळवले सरांची मी एवढी अत्यंत ऋणी आहे की त्यांनी सांगितलेल्या ह्याच्यातून माझ्या आईला जवळजवळ सत्तर टक्के फरक पडला. आणि असंच तुम्हालाही जर सेवा घ्यायची असतील तर तळवले सर, दिगंबर थोरात सर आणि किशोर थोरात सर यांच्याकडे संपर्क साधा आणि त्यांच्याकडून सेवा घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सरांना यांना माझे कोटी कोटी प्रणाम.